नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त अर्थात प्रोजेक्ट अफेक्टेड आणि अर्थक्वेक अफेक्टेड अशा उमेदवारांसाठीचे मनातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की प्रमाणपत्र कुणाच्या नावाचं लागतं, त्यानंतर कुटुंबातील किती व्यक्तींना या आरक्षणाचा अर्थात फायदा घेता येतो आणि किती वेळा घेता येतो, प्रमाणपत्र कोठे काढले जाते, कोणतं डिपार्टमेंट इथून काढलं जातं आणि शेवट प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी असते का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडे नेहमीप्रमाणे पुढच्या महिन्यामध्ये येणारी मोठी ॲड गट ब आणि गट क ची असणार आहे. सो त्यासाठी अर्जुन 3.0 ची बॅच आपण स्टार्ट करतोय 16 फेब्रुवारीपासून. ही 3 नंबरची बॅच आहे. याची व्हॅलिडिटी तुम्हाला 12 महिन्यापर्यंत लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच लगेच इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा खाली स्क्रोल लाईनवरती कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. जाऊया मुख्य मुद्द्याकडे, ज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आरक्षण जर आपण बघितलं तर प्रकल्पग्रस्तांसाठी जे आरक्षण जे आहे ते 5% आहे आणि भूकंपग्रस्तांसाठी 2% आरक्षण आहे. कोणत्या पदांसाठी आरक्षण मिळतं तर गट क ह्या पदासाठी मिळतं आणि हे दोन्ही आरक्षण हे कप्पीकृत आहे, म्हणजे समांतर आरक्षण लागू नाही. समांतर आरक्षणामार्फत हे त्या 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 प्रवर्गात म्हणजे फॉर एक्झाम्पल हे जर ओबीसी मधून असेल तर यांना आरक्षण ओपन मध्ये पण ओपन प्रकल्पग्रस्त, ओपन भूकंपग्रस्तामध्ये आरक्षण मिळतं. दोघं वेगवेगळे आहेत, एकत्र नाही, फक्त घेताना हा व्हिडिओ दोघांचा मी एकत्र घेतोय. आता एक एक आपण बघूया एमपीएससीचं यावरती काय म्हणणं आहे. आता एमपीएससीचं जे म्हणणं आहे तेच सगळ्या सरळ सेवा एक्झामसाठी किंवा महाराष्ट्रात होणाऱ्या गट कच्या सगळ्या एक्झामसाठी हे लागू पडणार आहे. सो थोडक्यात मी फक्त तुम्हाला परिपत्रक दाखवतो ना, विथ प्रूफ दाखवतो ना, एमपीएससीचं परिपत्रक दाखवतो, पण एमपीएससी काय वेगळं नाही, इतर सर्व सेवा वेगळी नाही, सगळ्यांना लागू होणार हे निकष आहे. जसं की प्रकल्पग्रस्त ज्याला प्रोजेक्ट अफेक्टेड होतो, यामध्ये आपण बघणार कुणाच्या नावाचा, कुटुंबातल्या कोणत्या व्यक्तीला याचा फायदा मिळतो, किती व्यक्तींना याद्वारे आरक्षणाचा फायदा आहे, आवश्यक कागदपत्रे कुठून काढायची. त्यातलं पहिलं बघा कुणाच्या नावाचं हवं. जसं की प्रकल्पग्रस्त आरक्षण जर आपण बघितलं तर कुणाच्या नावाचं हवं तर बघा ते असायला हवं कुटुंबातली कोणतीही व्यक्ती किंवा त्या व्यक्तीवरती अवलंबून असणारी व्यक्ती. जसं की सांगितलंय केंद्र शासन किंवा राज्य शासन यांनी हाती घेतलेल्या पाटबंधारे, वीज अथवा कोणत्याही प्रकल्पामुळे ज्या व्यक्तीचे घर अथवा जमीन पूर्णतः किंवा अंशतः संपादनात आली असेल अशा व्यक्ती किंवा प्रकल्पग्रस्त व्यक्तीवर अवलंबून असणारी व्यक्ती. म्हणजे एखाद्या घरामध्ये तुम्ही जर असाल, सपोज तुमचं घर वीज मध्ये गेलं, रस्त्यामध्ये गेलं किंवा असा शासनाचा जो प्रोजेक्ट असेल तो केंद्र सरकारचा किंवा राज्य सरकारचा असेल, त्याच्यात जर तुमचं घर किंवा जमीन पूर्णतः किंवा अंशतः जर गेली असेल तर तुम्हाला घरातील एखाद्या व्यक्तीच्या नावाने हे सर्टिफिकेट मिळतं आणि त्या घरातील व्यक्तीच्या नावाने जर मिळत असेल कोणत्या, तो व्यक्ती किंवा त्या व्यक्तीवर अवलंबून असणाऱ्या घरातला कोणत्या व्यक्ती त्याच्या नावाने सर्टिफिकेट मिळतं. आता दुसरा प्रश्न आहे, कुटुंबात कोणत्या व्यक्ती याचा फायदा घेऊ शकतात? उदाहरणार्थ घरामध्ये एका व्यक्तीच्या नावाने जर ते सर्टिफिकेट आलं असेल तर कुटुंबातल्या कोणत्या व्यक्ती याचा फायदा करून घेऊ शकतात? यातलं बघा, प्रकल्पग्रस्त व्यक्तीवर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींमध्ये प्रकल्पग्रस्त व्यक्ती जो ज्याच्या नावाने सर्टिफिकेट आला असेल त्याच्यावर अवलंबून असणारे घरातली इतर व्यक्ती म्हणजे कोण कोण असल्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा पती अथवा पत्नी, पती अथवा पत्नी, त्यानंतर त्या व्यक्तीचा अज्ञान मुलं, अज्ञान असतील जे आपण म्हणतो ना सज्ञान नाही अज्ञान आहेत ते, त्यांना जॉब नाहीये, नोकरी नाहीये, शिकताय, अज्ञान मुलं. अविवाहित मुली म्हणजे अविवाहित मुली पण घेऊ शकता, विवाहित मुली मात्र नाही घेऊ शकत. याचा अर्थ काय, विवाहित मुली घेऊ शकत नाही, अविवाहित मुली मात्र घेऊ शकता. अज्ञान मुले घेऊ शकतात, अज्ञान भाऊ, त्यांचा भाऊ असेल भाऊ शकतो, अज्ञान बहिणी पण घेऊ शकता, आई पण घेऊ शकते, वडील पण घेऊ शकते. अविवाहित नातू, नात, नातू आणि सून यांचा समावेश असेल. अविवाहित नात, नातू आणि सून. मग आता ही सून जी आहे, जसं इथे अविवाहित मुलीला, इथे विवाहित मुलीला भेटत नाही, पण ती विवाहित होऊन जर तिकडे गेली असेल, तिकडच्या घरात गेली असेल, म्हणजे सासऱ्यांच्या घरी असेल, तर सासऱ्यांची सून जी असते ना, त्या सुनेला सुद्धा याचा फायदा मिळणार आहे. अर्थात प्रकल्पग्रस्त व्यक्ती जर एक असेल तर ह्या व्यक्तीच्या अंतर्गत येणारे पती किंवा पत्नी, अज्ञान मुलं. आता अज्ञान मुलगे म्हणजे काय? अज्ञान आणि सज्ञान तुम्हाला समजत असेल, 18 वर्षाच्या पुढे गेलं किंवा त्याला जॉब लागला किंवा त्याचं लग्न झालं तर त्याला आपण अज्ञान म्हणूया. लग्न झालं तर थोडं सज्ञान म्हणूया. आता अज्ञानची भाषा मी तुम्हाला सांगत नाहीये, नीट लक्षात घ्या. जर त्यांनी अज्ञान दिलाय, पण तुम्ही जर स्पर्धा परीक्षेमध्ये साहजिक आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये 19 वर्षाच्या पुढचं वयाचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, मग स्पर्धा परीक्षेत वापरता येणार नाही का? डेफिनेटली वापरता येईल. अज्ञान याचा अर्थ ना असं आपण इथे गृहीत धरूया की जोपर्यंत तुम्हाला स्पर्धा परीक्षेमार्फत एखादं पद जर मिळवायचं असेल, एखादं पदासाठी तुम्ही तयारी करत असाल, त्या मुलाला ते अप्लाय करता येईल. अविवाहित मुली का म्हटलंय, विवाह झाल्यानंतर त्या मुलीला हसबंडच्या बाजूचं ते सर्टिफिकेट वापरता येईल, पण वडिलांच्या बाजूचं सर्टिफिकेट वापरता येणार नाही. म्हणजे लग्नाच्या अगोदरच वापरू शकता, लग्नानंतर मात्र वापरता येत नाही. भाऊ असेल त्या व्यक्तीचा, बहीण असेल, आई वडील म्हणून वापरू शकता. अविवाहित नात, नातू आणि सून यांचा समावेश. आता मी तुम्हाला म्हटलं की ही मुलगी इकडे गेली, तिकडे जर ते सर्टिफिकेट असेल तर सुनेला याचा फायदा होणार आहे. यासाठी मॅरेज सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या सासऱ्यांच्या मुलावर माझं लग्न झालं हे शो करण्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला लागेल की नाही? लागेल. म्हणजेच मुलीला मिळणार नाहीये, लग्नाच्या मुलीला मिळणार नाही, मात्र सून म्हणून त्यांना तिकडे मिळणार आहे. त्यानंतर किती व्यक्ती याद्वारे आरक्षणाचा फायदा घेऊ शकतात? किती व्यक्ती आहे? प्रकल्पग्रस्त व्यक्ती, प्रकल्पग्रस्ताकरिताच्या आरक्षणाचा लाभ कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीस अनुज्ञेय आहे. म्हणजे एकच व्यक्ती घेऊ शकते, एकापेक्षा जास्त व्यक्ती घेऊ शकत नाही. आता मी तुम्हाला इथे सांगितलं, हे सगळे सांगितले, हे सगळे वापरू शकतात, मात्र एका वेळेस तुम्हाला जर हे सगळे वापरू शकतात, याचा वापर करून फॉर्म भरू शकतात, पण सिलेक्ट झाला तर कोणीतरी एकच निवड यादीमध्ये निवड होऊन ते पद घेऊ शकतो. एका वेळेस जर का त्याच सर्टिफिकेटचा वापर करून जर घरातल्या 4 व्यक्तींनी फॉर्म भरला असेल, चारींचा जर नंबर लागला तर कोणाला तरी एकाला त्याचा फायदा होणार, चारींना होणार नाहीये. सो त्यांनी ठरवायचंय कुणी घ्यायचा आहे फायदा, म्हणजे सगळे वापरू शकतात, पण फायदा म्हणजे काय, फायदा म्हणजे काय, सिलेक्ट झाल्यानंतर एकच व्यक्ती या आरक्षणाच्या अंतर्गत ती निवड यादीमध्ये किंवा ती पोस्ट घेऊ शकतो. मात्र वापर करताना, फॉर्म भरताना सगळे भरू शकतात, याचा अर्थ नीट लक्षात घ्या, याचा अर्थ नीट लक्षात घ्या. आरक्षणाचा फायदा घेऊ शकतात, एकाच व्यक्तीच अनुज्ञा आहे, म्हणजे याचा अर्थ असा नाही की एकाच व्यक्तीने फॉर्म भरायचा, सगळे भरू शकतात, फक्त निवड झाली तर एकच व्यक्ती त्या आरक्षणामार्फत त्या पोस्टवर जाऊ शकतो, बाकी जाऊ शकत नाही. तथापि ज्या प्रकल्पासाठी भूसंपादनाची कार्यवाही 1 जून 1965 पूर्वी, आता हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या, ज्यांची जमीन किंवा आता प्रोजेक्ट अफेक्टेड आहे असे व्यक्ती असतील की जे गव्हर्नमेंटचे जे प्रोजेक्ट आहे, रस्ता असेल, वीज असेल किंवा इतर प्रोजेक्ट असतील, त्याच्यामध्ये घर किंवा जमीन अंशतः किंवा पूर्णतः गेलं असेल, पण ते घर जर 1 जून 1965 पूर्वी जर असं घडलं असेल तर पूर्वी सुरू करण्यात आली, त्यामुळे ज्या व्यक्ती प्रकल्पग्रस्त झाल्यात अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तींच्या कुटुंबातील जास्तीत जास्त 2 व्यक्तींना प्रकल्पग्रस्ताचे लाभ अनुज्ञेय आहेत. याचा अर्थ सिंपल आहे, 1965 पूर्वी जर तुम्ही प्रकल्पग्रस्ताचा सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर घरातल्या 2 व्यक्तींना याचा फायदा घेता येईल. 1965 नंतर जर तुम्ही ते सर्टिफिकेट काढलं असेल तर घरातल्या कोणत्या एकाच व्यक्तीला त्याचा फायदा घेता येणार आहे. येतं लक्षात. त्यानंतर पुढे आवश्यक कागदपत्रे कुठून मिळतात? आवश्यक कागदपत्रे एकदम सिंपल आहे. प्रकल्पग्रस्त दाखला प्रमाणपत्र तुम्हाला कुठून मिळतं? संबंधित जिल्हाधिकारी किंवा त्यांच्या वतीने संबंधित पुनर्वसन अधिकारी यांनी प्रकल्पग्रस्त व्यक्तीला अथवा प्रकल्पग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबातील तिच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तीला नोकरी विषयक सवलतीच्या संदर्भात दिलेला दाखला प्रमाणपत्र पूर्व परीक्षेच्या अर्जासोबत सादर अपलोड करणे आवश्यक आहे. फॉर्म भरताना पूर्वपरीक्षा कोणत्या एक्झामचा फॉर्म भरत असताना ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कुठून मिळतं ते? जिल्हा त्या संबंधित तुम्ही जी तुमचं घर, तुमची जागा जिथे होती, ज्या जिल्ह्यात होती त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ऑफिसर, जिल्हाधिकारी किंवा त्यांनी अपॉइंट केलेले निर्वसन अधिकारी यांच्याकडनं तुम्हाला, पुनर्वसन अधिकारी यांच्याकडून तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळतं, तुम्ही घेऊ शकता. ओके, अशा प्रकारे आपण जाणून घेतलं फक्त प्रकल्पग्रस्तांबद्दल. आता जाऊया आपण भूकंपग्रस्तांकडे. भूकंपग्रस्तांच्या ह्या प्रश्नांची उत्तर आपण इथे जाणून घेऊया. पहिला प्रश्न आहे भूकंपग्रस्तांच्या व्यक्तींचा. बघा, भूकंपग्रस्तांचं आरक्षण कसं आहे. मग आता कुटुंब, भूकंपग्रस्तांचं कुटुंब जे आहे ते कुटुंबामध्ये कोण कोण आहेत बघा, नीट लक्ष घ्या इकडे. आता लातूर व उस्मानाबाद जिल्ह्यातील जी 52 गावे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे त्यातील कुटुंबे. आता भूकंपग्रस्तांचा आरक्षण कोणाला मिळतंय? लातूर जिल्हा कोणता? लातूर आणि उस्मानाबाद, त्याला आपण आता म्हणतो धाराशिव, ह्या दोन जिल्ह्यामधले जे निश्चित केलेले 52 गाव आहे याची लिस्ट पण तुम्हाला हवं तर मी पाठवून देईल Telegram चॅनलला. ह्या 52 गावांसाठीच भूकंपग्रस्ताच्या अंतर्गत आरक्षण मिळतं.
ज्यांची घरे पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहे त्यांनाच हे आरक्षण मिळणार आहे. पूर्णपणे ही जी गावे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली त्यात पूर्ण घरही उद्ध्वस्त, नुसते गावांचे नाव जरी असेल पण त्यात दुसरा नाम काय, पूर्णपणे घरं उद्ध्वस्त झाली याचं सर्टिफिकेट तुम्हाला असेल तुमच्याकडे, त्याचा फायदा घेऊ शकतात. ज्यांच्या व्यवसायाची जागा अथवा व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असल्याने जगण्याचे साधन नष्ट झाले अशा उमेदवारांना हे सर्टिफिकेट वापरता येणार आहे. अशा उमेदवारांनाच हे मिळतंय. कुणासाठी असणार आहे तर ह्याच उमेदवारांसाठी हे सर्टिफिकेट असणार आहे. दुसरं, कुणाच्या नावाचे सर्टिफिकेट हवे आणि कुटुंबातल्या कोणत्या व्यक्ती याचा फायदा घेऊ शकता? सिंपल, भूकंपग्रस्त कुटुंबामध्ये पती पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी, ते सुद्धा अविवाहित मुलगी. आता इथे मुलगा टाकलाय फक्त, मुलगा जरी त्याचं लग्न झालं असेल तरी तो वापरू शकतो. पहिल्या कंडिशन मध्ये पण तेच आहे, लग्न झालं तरी तो वापरू शकतो. मुलगी फक्त अविवाहित पाहिजे. कुटुंबात राहणारे व कुटुंब प्रमुखावर अवलंबून असणारे भाऊ व बहीण, नातू आणि सून. बघा इथे पण आले सून म्हणजे अविवाहित मुलगी, इकडे गेली सून, नातूची पत्नी. इथे आता नात, पहिले तिथे नात आणि नातू होती, फक्त नात आणि नातू होता, पण इथे काय सांगितलंय, नातूची पत्नी, नातू तर आहेच, नातूची पत्नी, नात पण आहे, पंतू आहे, पंतूची पत्नी, पंती, खापर पंतू, खापर पंतूची पत्नी, खापर पंती यांना भूकंपग्रस्ताच्या आरक्षणाचे लाभ अनुज्ञेय आहेत. म्हणजे कितीपर्यंत आलोय आपण, जर प्रमुख एक असेल, त्याचा मुलगा असेल, त्याचा मुलगा असेल, त्या मुलाचा परत मुलगा असेल, म्हणजे याला आपण नातू म्हणूया, नातू, बरोबर, हे नातू, बरोबर, हा मुलगा हा झाला नातू, त्या नातू असेल किंवा नात असेल. आता ह्या नातूची पत्नी तिला सुद्धा हे मिळणार आहे. त्यानंतर पुढे सांगितलंय खापरपंतू, म्हणजे याच्या पुढचा जो येतो तो खापरपंतू, खापरपंतू किंवा खापरपंती यांना सुद्धा मिळणार आहे. आणि खापरपंतूची पत्नी म्हणजे खापरपंतू जो आहे त्याची पत्नी याला सुद्धा, म्हणजे 1 2 3 त्यानंतर 4, 4 घराण्यांपर्यंत याचा फायदा आहे, 4 घराण्यापर्यंत खापरपंतू, खापरपंती, त्यानंतर खापरपंतूची पत्नी इथपर्यंत आहे. फक्त विवाहित झाल्यानंतर मुलगी तिकडे जर गेली तर तिला मिळत नाही, हे याच्यात म्हणजे स्पष्ट त्यांनी केलेलं आहे. ओके, आता पुढे किती व्यक्ती याद्वारे आरक्षणाचा फायदा घेऊ शकतात, किती व्यक्तींना आहे, तर सेम भूकंपग्रस्तांचं प्रकल्पग्रस्तांचं जे आहे तेच, फक्त एकाच व्यक्तीच याचा अनुज्ञेय आहे किंवा याचा फायदा होणार आहे. प्रकल्पग्रस्तासाठी दोघं होते 1965 पूर्वीचे, इथे मात्र तसं नाहीये, एकच जणांना भेटणार आहे. आवश्यक कागदपत्रे काय, संबंधित जिल्हाधिकारी यांनी वितरित केले भूकंपग्रस्त असल्याचा दाखला प्रमाणपत्र पूर्व परीक्षेच्या अर्जासोबत सादर करणे अपलोड आहे. म्हणजे इथे सुद्धा भूकंपग्रस्त प्रमाणपत्र हे लातूर आणि धाराशिव जिल्ह्याला तिथले जे जिल्हाधिकारी आहे, जिल्हाधिकाऱ्यांचं ऑफिस आहे तिथून तुम्हाला ते अधिकारी त्यांच्या अंतर्गत जे कोणी अधिकारी असेल ते तुम्हाला हे सर्टिफिकेट देणार आहे. त्याच व्यक्तींना याचा फायदा घेता येणार आहे, आरक्षणाचा फायदा घेता येणार आहे. अशा पद्धतीने प्रोजेक्ट अफेक्टेड आणि अर्थक्वेक अफेक्टेड म्हणजे भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त दोघांनाही फायदा घ्यायचा असेल तर ह्या उमेदवारांकडे हे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे स्पर्धा परीक्षेमध्ये या उमेदवारांचा कट ऑफ, या आरक्षणाचा कट ऑफ फार कमी लागतो. जर असेल सर्टिफिकेट तर नक्कीच घेण्याचा फायदा करा. हे ज्या कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्या कॅटेगरीत तर जागा मिळतात, पण त्याच्या व्यतिरिक्त ओपनच्या प्रकल्प आणि भूकंपग्रस्तांची जागा पण ओपन जनरल पण कॅटेगरीच्या जनरलमध्ये पण जागा मिळतात. सो नक्की घेण्याचा प्रयत्न करा. जाता जाता पुढच्याच महिन्यामध्ये गट क च्या खूप मोठ्या प्रमाणात जागा येणार आहेत. सो त्यासाठी तुम्ही तयारी करत असाल तर बिंदास्त आत्तापासून तयारी लागा. इग्नाइट अकॅडमीचे व्हिडिओ सगळे युट्यूबवर आले टाकलेले पाहून घ्या. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच ह्या बॅचवर तुम्ही जॉईन करू शकता. 16 फेब्रुवारीची 3 नंबरची बॅच आपण चालू करत आहोत. प्रिलिम प्लस मेन्स म्हणजेच इंटिग्रेटेड बॅच. लगेच इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका वाटते तर खाली नंबर जातोय स्क्रोल लाईनला, त्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्न म्हणजेच इग्नाइट अकॅडमी तुमचे काही प्रश्न सजेशन असेल तर कमेंट बॉक्सवरती नक्की द्या. तुर्तास थांबतो, धन्यवाद.